थेट पुणे येथून जनाक्रोश मोर्चाचे हे दृश्य आपण पाहत आहात. हे विचारपीठ या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. थोड्याच वेळात लाल महाल इथून निघालेला हा मोर्चा काही वेळातच या ठिकाणी बंड गार्डन पोलीस स्टेशनच्या एकदम लागून उभारलेल्या विचारपीठावर पोहोचेल आणि इथून पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना विशेष निवेदन देऊन आणि जे सहभागी लोकप्रतिनिधी आहेत ते आपल्या आपल्या भूमिका या न्यायाच्या वतीनं आणि जनाक्रोश मोर्चात व्यक्त करतील आणि त्यानंतर मग हा मोर्चा संपेल. मोर्चा निघालेला आहे वेळेत. या ठिकाणी आपण बघू शकतोय बंड गार्डनचं हे ठिकाण आहे आणि याच ठिकाणाहून लागून असलेलं हे दृश्य आपण बघतोय. लोक आता जे मोर्चात सहभागी नाहीत त्या लोकांनी या ठिकाणी गर्दी करायला सुरुवात केली आहे. आपण पाहू शकतोय आणखीन मोर्चा यायला वेळ आहे, कारण जे मोर्चात सहभागी नाहीत सरळ या ठिकाणी आलेले आहेत त्यांची गर्दी आपल्याला या ठिकाणी दिसते. एकूणच पुणे इथं हा जनाक्रोश मोर्चा सर्व बहुजन समाजाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. या ठिकाणी संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे. यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे आणि त्या अनुषंगानं या मोर्चाचं नियोजन आज पुणे इथं करण्यात आलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य हत्येकरू जे होते तीन, त्यापैकी दोन काल पुणे इथून बालेवाडी परिसरातून त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि काल आपण बघितलं केजच्या न्यायालयानं त्यांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर त्यातील एक आरोपी सिद्धार्थ सोनवणे, ज्याला की कल्याण इथून पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, प्राप्त माहितीनुसार सिद्धार्थ सोनवणे हा संतोष देशमुख यांचा ठाव ठिकाणा आरोपींना देण्यामध्ये त्याचा सहभाग असल्याचं सांगितलं गेलं आहे. आणि आपण बघतोय आता या ठिकाणी पुणे इथंही या मागणीसाठी आणखीन एक आरोपी कृष्णा आंधळे हा पोलिसांच्या ताब्यात नाही आहे. उर्वरित आरोपी ताब्यात आहेत. मात्र याच्यात प्रामाणिकपणे चौकशी व्हावी अशी मात्र जनतेची खूप मागणी आहे, कारण चौकशी जर प्रामाणिक झाली नाही आणि जनतेच्या मनात संभ्रम राहिला तर या ठिकाणी समाजाची अस्वस्थता आणि चिंता कायम राहू शकते. आपण पाहू शकतो पोलीस या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त ठेवून आहेत. लोकांची संख्या आता या ठिकाणी वाढत जाईल आणि मोर्चामध्ये प्रत्यक्ष सहभागी मोठा समुदाय आहे, तो या ठिकाणी आल्यानंतर हा सगळा परिसर आपल्याला पूर्णपणे व्यापून गेलेला दिसणार आहे. हेच ते विचारपीठ आहे ज्या ठिकाणी जे आलेले मान्यवर या ठिकाणी लोकप्रतिनिधी, यामध्ये आज विशेषतः माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, त्याचबरोबर रोहित आबा अर्थात आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहित पवार हेही रोहित पाटील माफ करा रोहित पाटील हेही सहभागी होणार आहेत. तर याशिवाय बाकी जे काही आमदार आहेत, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांची उपस्थिती असणार असल्याचं आयोजकांनी या ठिकाणी सांगण्यात सांगितलेलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील हेही खरं तर आलेले आहेत पुण्यामध्ये, तेही सहभागी होणार आहेत. मात्र त्यांच्या घरचे एक जवळचे नातेवाईक कोणीतरी निधन झाल्याचं एक वृत्त आहे, त्यामुळं ते पूर्ण मोर्चात थांबतात की नाही हे सध्या संभ्रमित आहे. एकूण अशा प्रकारे बाकी जे लोकप्रतिनिधी येतील त्याविषयी आपल्याला माहिती आम्ही देतो येऊ. हा पुणेचा परिसर आपण बघितलेला आहे. बंड गार्डनच्या समोरचा हा भाग पोलीस ज्या त्या ठिकाणी पूर्णपणे या भागाला नियंत्रित केलेला आहे पोलिसांनी. याही परिसरात आपण बघतोय पोलीस दल या सभेच्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त ठेवण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. ऊन आहे, उन्हामुळे थोडासा त्रास होण्याची शक्यता आहे. मात्र एकूणच परिस्थिती या ठिकाणी आता साडे अकरा होऊन गेलेले आहेत, त्यामुळे मोर्चा निघालेला आहे आणि या दिशेनं रवाना झालेला आहे. के एम हॉस्पिटल आणि दारूवाला पूल या मार्गे मोर्चा इथं पोहोचणार आहे.
त्या गोष्टी म्हणून थांबवले आपण तिकडे ड्रायव्हर.